तीळ, गूळ, शेंगदाणे, डाळ्या यांचं योग्य प्रमाण वापरून चवीला अतिशय टेस्टी आणि क्रंची अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही लाडू कसे वळू शकता ते तुम्हाला मी शेअर करते. Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आपल्या सगळ्यांच्या आवडीचे तिळगुळ. तुम्हाला आवडतात ना? कमेंटमध्ये सांगा, मला तर खूप आवडतात. तर आमच्या घरात मी तिळगुळचे लाडू कशा बनवते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. एक वाटी आपण डाळ्या घेतलेल्या आहेत, कच्च्या डाळ्या आहेत, पाव किलो शेंगदाणे आहे आणि तीनशे ग्राम गूळ आहे, तसेच पाव किलो आपले तीळ आहेत पॉलिशवाले. सगळ्यात आधी आपण गॅसवर कढई गरम करत ठेवली. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये शेंगदाणे भाजून घेत भाजलेले भाजलेले शेंगदाणे आपण परातीमध्ये ओतून घेतले. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण डाळ्या भाजून घेतल्या. डाळ्या भाजताना मंद आचेवर भाजाय भाजायच्या. छान डाळ्या भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपण आपले पॉलिशवाले तीळ आहेत ते छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतले. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे आपण मिक्सरला बारीक बारीक केलेले शेंगदाणे आपण परातीमध्ये ओतलेले आहेत. तुम्ही बघू शकता, अर्धे तुकडे शेंगदाण्याचे, अर्धी पावडर, अशा प्रकारे शेंगदाण्याचे शे अशा प्रकारे शेंगदाणे आपण मिक्सरला लावून घेतले. त्यानंतर डाळ्या त्याच्यात परतून घेतल्या, भाजलेले तीळ पण परतले आणि सगळं मिश्रण एकत्र केलं. डाळ्या, शेंगदाणे, तीळ एकत्र केलेलं हे मिश्रण आता आपण कढईमध्ये ओतायचं आहे. कढईमध्ये आपण तेल एक चम्मच घेतला. तेल थोडा गरम झाला तेव्हा त्यामध्ये आपण गूळ ओततोय. पाव किलो तीळ होते तर तीनशे ग्राम गूळ होतं आपलं. माझ्याकडे अडीचशे ग्राम गूळ होतं नॉर्मल साधा आपला. त्याच्यानंतर पन्नास ग्रॅम गूळ माझ्याकडे असा आपला काळा गूळ होता, थोडा ब्राऊन, म्हणून तुम्हाला गुळाचा कलर थोडा वेगवेगळा दिसला. पण आता तुम्ही पाहू शकता मेल्ट झाल्यावर त्यामध्ये मी थोडी वेलची पूड घेतलेली आहे. वेलची पूड ॲ ॲड केल्यानंतर छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ टाकल्याशिवाय त्या गोड पदार्थाला त्याची मेन चव जी असते ती स्टेबल करते. सो आपण मीठही ॲड केलं आणि अशा प्रकारे तीनशे ग्राम गूळ आपला छान आता मेल्ट झालेला आहे कढईमध्ये. आणि आता त्यामध्ये भाजलेलं सगळं मिश्रण आपण त्याच्यामध्ये ओतणार. आता हे करत असताना गॅस आपला मंद आचेवर असावा, फास्ट नसावा, नाहीतर आपलं मिश्रण खाली भाज लागलं जाईल, जळालं. मंद आचेवर सगळं मिश्रण एकजीव करायचं, सगळं गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं.
इथे तुम्ही पाहू शकता आपले गूळ, शेंगदाणे, डाळ्या, तीळ सगळं मस्त एकत्र एकजीव झालेलं आहे. तर लक्षात घ्या, हे सगळं गरम असताना आपण लाडू वळवायला घ्यायचे. आणखी एक महत्त्वाची टिप्स अशी की हे मिश्रण थंड झाल्यावर लाडू वळवायला कठीण जातं, तर काळजी न करता पुन्हा कढई गॅसवर ठेवायची. गॅसची आच मंद असावी आणि हळूहळू कढई गरम झाली, मिश्रण हळूहळू गरम झालं की पुन्हा व्यवस्थित मिक्स करून गरम गरम असतानाच लाडू वळवायला घ्यायचं. माझं तर पटकन एका ह्याच्यात वळून होतील, मला सवय आहे, पण तुमच्या बाबतीत असं घडलं तर तुम्ही असं करू शकता. तर माझे छान लाडू तयार झालेले आहेत. आपले तयार झालेले लाडू पार्सल गेलेलेही सुद्धा आहेत बाहेर, ज्यांना हवे होते त्यांच्यासाठी. आणि राहिलेले लाडू मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते.
हे तर आमचे तिळाचे लाडू झालेले आहेत, तिलगुळाचे लाडू तयार आहेत, तुम्ही पाहू शकता आणि खूप छान मस्त झालेले आहेत लाडू. तर ही झाली ही झाली लाडूची रेसिपी. तिळगुळाच्या चिक्क्याही आमच्या घरात छान होतात, ती रेसिपी मी तुम्हाला कधीतरी नक्कीच शेअर करेन. आज वेळ नव्हता, सो त्याच्यासाठी एक वे खास वेळ लागतो, त्याच्यासाठी एक वेगळी पद्धत असते, तेव्हा ते आपल्या तिळाच्या चिक्क्या छान होतात. तर तेही मी तुम्हाला नक्की दाखवेन. पण आज गडबड होती, पटकन लाडूच वळवाय लाडूच करायचे होते, तर मी लाडू केले आणि खूप छान झालेले आहेत. मला दाखवते. खूप छान आहे, यम्मी आहे, टेस्टी आहे खूप जास्त. त्यामध्ये ना अशी भरभरून चण्याची डाळ टाकलेली आहे, शेंगदाणे, त्यामुळे लाडू चवीला खूप छान लागतात. तर तुम्ही करून बघा, तर तुम्ही पण करून बघा तुमच्या घरी सेम ही अशाच पद्धतीने तिळाचे लाडू. तर कशी वाटली माझी ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपली ही रेसिपी सगळ्यांपर्यंत पोहोचेल. तर कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची बेल वाजवायला विसरू नका, म्हणजेच अशा छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye, thanks for watching.